नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकण माझे गाव या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत वंदे भारत एक्सप्रेस कशी क्रॉसिंगला पास होते. आपली गाडी जी आहे ती नांदगाव स्टेशनच्या दरम्यान थांबवली गेली आहे, कारण आता कणकवलीवरून वंदे भारत एक्सप्रेस येत आहे आणि तिला जाण्याकरता म्हणून आपली ट्रेन जी आहे ती एका बाजूला उभी केली गेली आहे. चला तर आपण बघूया आता वंदे भारत ट्रेन येत आहे. ती एकदम सुपरफास्ट ट्रेन आपली भारतातली सुरू केलेली आहे. बघूया, वाट बघूया तिची आता आपण. कणकवलीपासून निघालेली असणार ती, त्याच्यामुळेच आपल्या ट्रेनला इथे थांबवलं आहे आणि ती कधीही कुठल्या क्षणी आता येऊ शकते. इथून बघा, समोरसून ती येईल आता. हां, ती बघा दिसते का? हां, ती बघा सर्कलमध्ये मी दाखवली आली. किती छान बनवली आहे ट्रेन, पूर्ण ए सी आहे आणि हाय स्पीड. चला तर आता वंदे भारत निघून गेली, आपली कणकवलीकडे जायची वेळ झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.